नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वे? आणि आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत लबुबु डॉल वर्सेस तात्याविंचू डॉल. आणि लबुबु डॉल जे आहे आजकालच्या जनरेशनमध्ये खूप फेमस आहे आणि तात्याविंचू डॉल जी आहे ती आता सध्या आमच्या वेळेस म्हणजे आपल्या वेळेस ती जी खूप फेमस होती, मूवीमधले ते एक कॅरेक्टर होतं हॉरर. आणि दोन्ही पण आहे ना एकदम असे जे आहेत हॉरर डॉल्स आहेत जे दिसायला एकदम बदसुरत, अजिबात चांगले दिसत नाही. तर आता आपण Sanavi ला विचारूया की हा जो पॉडकास्ट आहे ना तो खूप फनी आणि स्केरी असणार आहे, तर सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. तर Sanavi, चल आपण आज चर्चा करूया लबुबू वर्सेस तात्या डॉल विषयी. ये चल, काय करतेयस?
छान आहे मी. हाय.
<laughs> ये बस. तर लबुबु डॉल माहितीये तुला?
हो.
आणि लबुबु डॉल केवढीशी येते? एवढी एवढीशी. लबुबु डॉल विषयी कसं काही हे करणार. आणि तात्याविंचू माहितीये?
मम्मा, काय काय एवढे मोठे पण असतात.
ओय, खरं का?
हा, काय काय एवढे मोठे पण असतात मम्मा.
बापरे, पण मी तर एवढं एवढंसं छोटं छोटंसंच बघितलंय.
नाही, पण एवढे मोठे पण असतात.
हा का? आणि तुला तात्याविंचू माहितीये?
आणि
तर तात्याविंचू हे आमच्या वेळी, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हाच ते एक कार्टून आहे आणि ते खूप हॉरर होतं. ते इथं तिकडे कुठे पण फिरायचं, ते कुठे पण बसमधून किंवा रेल्वेमधून बसून कुठून पण निघून पण जायचं आणि ते बिल्डिंग्स पण चढायचं आणि असं माणसांना पकडायचं पण. <laughs>
कानातलं निघालं मम्मा.
ठीक आहे चल, पण तुला सांगते ते खूप स्केरी आहे. तर चला,
मम्मा, ते जे मॅच ते ते खोटेवाले ते पण होते का ते खरेवाले होते?
तो खरोखरचा एकच डॉल होता, तो कधीच कोणाला सापडला नाही. आणि हे लबुबू डॉल्स कसे सगळ्यांना विकत भेटतात, तसं ते कुठे विकत नव्हतं भेटायचा. तो रात्रीचा यायचा आणि असं छातीवर बसायचा आणि मंत्र बोलायचा,
का? हम्म.
ओम भट स्वाहा.
मम्मा.
चला चल स्टार्ट करूया.
मम्मा, लाबू पण नाही आहे. आता तर तो निघून पण गेला ना?
हो.
मरला तो?
नाही, अजून पण आहे.
पण कुठे येतो?
आहे, तुला दाखवते का? बोलवायचं घरी?
नाही नाही. ओ my goodness mamma, थांब, मला एक श्वास घेऊ दे.
मम्मा, तू पॉडकास्ट बोलायच्या आधी एक सॉन्ग बोल ना.
ओके. ह्रीं भगरो भागोदरी ओम ह्रीं भीम भट स्वाहा.
मम्मा, हे कसलं सॉन्ग आहे? काय काय आहेस का तू? छान बोल की छान वाला सॉन्ग.
तुला माहिती आहे का, हे सॉन्ग जे आहे ना, हा एक मंत्र आहे आणि तोच मंत्र तात्याविंचू बोलतो, माहितीये का?
ओ, आता मी लाबूबूचं सॉन्ग बोल ना.
कुठला आहे लाबुबूचा सॉन्ग?
मी ना सांगणार, सिक्रेट आहे.
हिच्या सगळ्याच गोष्टी सिक्रेट असतात. आणि जर या डॉल्स आपण घरी आणल्या तर
Oh my goodness! Mamma,
अगं मजा येईल भरपूर.
तू तुमच्या वंशीची तू लक्ष ठेवायचं आणि मी लाबूचं लक्ष ठेवणार.
मी तात्या विंचूकडे लक्ष ठेवणार, तू लबुबू मध्ये लक्ष ठेवणार.
हा.
पण ते दोन्ही पण स्केरी आहे. तुला त्याची स्टोरी माहिती आहेत का काय?
हम्म.
जे तात्याविंचू जो आहे तो आमच्या लहानपणीचा होता, पण लबुबू जो डॉल आहे ना तो पण काही कमी स्केरी नाहीये. एका शॉपमध्ये खूप सारे टॉयजचं एक मोठं शॉप होतं आणि त्या शॉपमध्ये भरपूर लहान मुलांची गर्दी यायची टॉयज घेण्यासाठी.
हा.
ही खरोखरची स्टोरी आहे हा. आणि मग त्याच्यानंतर त्या टॉय शॉपमध्ये एकदा एक मुलगा अडकला, पण तो मुलगा घाबरला नाही, कारण की तो भरपूर खुश होता, कारण की त्या शॉपमध्ये भरपूर डॉल्स होत्या आणि त्याला त्याच्याबरोबर गेम्स बरोबर खेळायला भेटलं होतं. आणि मग त्याच्यामुळे तिने त्याने त्याला रात्रीचं भरपूर साऱ्या लबुबू डॉल्सने पकडलं आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर काय केलं कोणालाच माहिती नाही. आणि तो बॉय परत कधीच सापडला नाही त्या स्टोअरमध्ये, गायबच झाला.
मम्मा,
मग आता तू करशील लबुबू डॉलची काळजी?
नाही, तू करशील चिंटू दादाची काळजी ते.
चिंटू दादा नाही येत, तो तात्याविंचू आहे. आणि तात्याविंचू माहितीये का तो काय करतो?
आवडे एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी
शी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे येऊनी ओम फट स्वा.
तो तुझ्या शरीरातला आत्मा बाहेर फेकून देतो आणि स्वतःच्या डॉलच्या शरीरातला आत्मा तुझ्या आतमध्ये टाकणार. मग तू असं करणार, ओम भर्गोदरी भागोदरी ओम भर-.
ना मम्मा,
आणि ती लबुबु डॉल आणि तात्याविंचू दोन्ही घरात आले ना, घर पूर्ण डोक्यावरती घेतील. पूर्ण लबुबु डॉल पण घरात आणल्यानंतर चांगलं नसतं, काहीतरी भयानक घडत असतं. असं होऊ शकतं तुझे चॉकलेट्सच कोणी खाऊन टाकले, तुझे डॉल्सच कोणी खाऊन टाकले, तू चॉकलेट बाबा डॉल्स पण तुझे सगळे खाऊन टाकणार, तुझे क्रेयॉन्स गायब, तुझे युनिफॉर्म गायब, तुझे टॉयज गायब आणि हळूहळू बिल्डिंग मधले सगळे फ्रेंड्स पण गायब.
नको घाबरू.
<laughs> तर सानू, मग तुला ही स्टोरी वाचून कसं, ऐकून कसं वाटतंय? तर तुझ्याकडे समजा लबुबु डॉल असेल तर तू तिची पॉवर कशी कमी करशील?
जाळून टाकणार.
जाळून टाकणार?
हा.
आणि ती जळलीच नाही तर?
मला माहिती what is the way. Paper paper टाकायची, आग लावायची, झालं.
हा, आणि मग मी तात्या विंचूने आपली खोडी काढल्यानंतर मी काय करू त्याचं?
तूच थिंक कर.
पण ते डॉल्स तसं जळत नाही ना, ते काय करणार, पेपरच लपवून टाकणार.
नाही मम्मा.
नाही नाही. आणि तुझ्या स्वप्नात आला आणि रात्री तुझ्या बेडच्या आतमध्ये आला, चादरच्या आतमध्ये तर?
मम्मा, नको घाबरू.
अरे त्या डॉल्सचं कामच आहे घाबरवणं. मी तर फक्त तुला खरं खरं सांगते. त्या डॉल्स अशा वरून कधी पण खाली टपकणार आणि हे करणार. पण मग सानू, तुला जर लबुबु डॉलने त्रास दिला तर तू काय करशील?
मी तुला पोलीसला बोलणार, काचूने मारणार, ह्यानी मारणार, त्यांनी मारणार, कराटेने मारणार. मी कराटे तर शिकली ना.
हम्म, मग तू त्याच्याशी फाईट करणार? हा, सानू तर खूप स्ट्रॉंग आहे. मला तर वाटलं होतं की सानू काय आता घाबरून रडायलाच लागते का काय. <laughs> आता तू विचार मम्मा, तू तात्या विंचूचं काय करणार?
मम्मा, तू तातव्यांच काय करणार?
मी मी तात्या विंचूला तुझ्यापाशी आणून सोडणार, म्हणजे तू परत त्याच्याशी फाईट करशील आणि मला सेव्ह करशील.
नाही, तू तुझं कर. मी तुला तुझ्याकडे सोडलं का? नाही ना, मग तू तुझं कर ना.
सानू, लबुबु डॉल. आता तर म्हटली होती की ती जी डॉल आहे मी तिला फाईट मारणार, तिला असं मारणार, तसं मारणार, कराटेने मारणार, ह्याने मारणार, आणि तिला म्हटलं लबुबु डॉल तर लगेच लगेच घाबरती काय. हा
तू मारून दाखव आता. मम्मा, का तू पण तर घाबरली.
हा, मी तर तुझी ऍक्टिंग करत होती, तू कशी घाबर.
मम्मा, लबुबु डॉल.
मम्मा, लबुबु डॉल स्क्रीन वरती.
नाही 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 नाही, बस बस, चल बस. नाही, तसे डॉल काहीच नसते. आणि जे बाहेर पण कधी पण कोणी पण तुला काही पण सांगत असेल ना, तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा की नाही? हो की नाही तात्याविंचू? त्याच्यावर विश्वास ठेवायचा असतो का?
नाही.
ते बघ, ते पण म्हणतात. तू विचार लबुबूला.
लबुबु ठेवायचं असतं का?
नो.
नाही नाही म्हटलं. ओ, तू जा बाबा इथून. मी काय करू? लक्ष तर नाही ठेवू शकत. मी तर नेहमीच बिझी होईल, तुम्ही तर मरूनच जातात.
मग आणायचं लबुबू आणि तात्या विंचूची डॉल?
नाही.
तर लबुबू आणि तात्या विंचू डॉल कॅन्सल, ते आपण ऑर्डर करायचे नाही. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला आजचा पॉडकास्ट? खूप हॉरर होता आणि Sanavi ला पण ह्याच्याबद्दल गप्पा मारायला खूप आवडलं. आता ही रात्री झोपते की नाही काय माहिती, पण स्ट्रॉंग झाले आहे ना सानू? तर सानू स्ट्रॉंग आहे, तुम्ही पण स्ट्रॉंग बना आणि अशा कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. आणि tata, bye bye.
Bye bye. मी आहे लबुबू. तिथं आहे लबुबू, तिथं आहे लबुबू, तिथं आहे लबुबू. हा, जस्ट जोकिंग.